तुम्ही खूप वेळा तुमच्या पद्धतीने ही काळ्या घेवड्याची भाजी बनवली असेल, पण तुम्ही माझ्या पद्धतीने बनवली नसेल तर एकदा नक्कीच बनवून पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी काळ्या घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या शेंगा सोलून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सगळ्या ह्या काळ्या घेवड्याच्या शेंगा सोलून घेते. आज मी तुम्हाला अगदी गावरान पद्धतीने चमचमीत अशी काळ्या घेवड्याची भाजी दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर इथे तुम्ही पाहू शकता मी सगळा घेवडा सोलून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक ते दोन पाण्याने हे दाणे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. दोन पाण्याने घेवडा धुतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये शिजण्या इतकं पाणी घालायचे आणि कुकरला लावून त्याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. एका साईडला आपण वाटणाची तयारी करूया. इथे मी तीन कांदे आणि खोबरं घेतलेलं आहे. तर गॅसवर जाळी ठेवून आपल्याला खोबरं आणि कांदे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी आधी सगळ्यात खोबरं भाजून घेते, कारण खोबरं लगेच भाजलं जातं. तर दोन्ही साईडने सुद्धा आपल्याला खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी खोबरं भाजून घेतलेलं आहे. खोबरं भाजल्यानंतर त्यावरती आपल्याला कांदे ठेवायचे आहेत आणि कांदेसुद्धा दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी कांदा मधोमध फोडून घेतलेला आहे, म्हणजे कांदा आतपर्यंत छान असा भाजला जातो. तर कांदे गॅसवर ठेवल्यानंतर आपल्याला आलटीपलटी करून दोन्ही साईडनी सुद्धा हे कांदे छान काळे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कांदे दोन्ही साईडनी सुद्धा मी भाजून घेतलेले आहेत. कांदे भाजल्यानंतर एका साईडला काढून घेते आणि आपल्याला कांदे आणि खोबरं थंड करून त्यानंतर आपल्याला चिरून घ्यायचं आहे. इथे मी खोबरं आणि कांदा चिरून घेते. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी कांदा आणि खोबरं दोन्हीसुद्धा चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला चिरलेला कांदा, चिरलेलं खोबरं घालायचं आहे. त्यामध्ये आपल्याला दहा ते बारा लसूण पाकळ्या, आलं घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आणि आपल्याला मिक्सरला थोडंसं पाणी घालून हे बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी वाटण बारीक वाटून घेतलेलं आहे. वाटण बारीक वाटलं की भाजी अगदी एकसारखी होते. तर वाटण वाटल्यानंतर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तुम्ही जर एकदा ह्या पद्धतीने काळ्या घेवड्याची भाजी बनवली ना तर नेहमी हीच पद्धत वापरून बनवाल. तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं तेलामध्ये आपल्याला वाटण घालायचं आहे आणि एक मिनटं आपल्याला तेलावरती वाटण छान भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ भाजायची काही गरज नाही आहे, कारण आपण वाटण भाजून घेतलेलं आहे. वाटण भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे, पाव चमचा त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि वाटणामध्ये मसालेसुद्धा अगदी व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहे.
तुम्ही खूप वेळा तुमच्या पद्धतीने काळ्या घेवड्याची भाजी बनवली असेल, पण एकदा माझ्या पद्धतीने बनवून पहा. एक भाकरी म्हणता म्हणता तुम्ही दोन भाकरी खाऊन मोकळे व्हाल, तुम्हाला समजणार सुद्धा नाही. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मसालेसुद्धा वाटणामध्ये छान असे मी मिसळून घेतलेले आहे. त्यानंतर आपण कुकरला जो घेवडा शिजवून घेतला होता त्यामधलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि शिजलेला घेवडा आपल्याला वाटणावरती घालायचा आणि परत एकदा छान मिसळून घ्यायचा आहे. वाटण मसाले परतोस तोपर्यंत एका साईडला आपल्याला गरम पाणी करून घ्यायचं आहे. घेवडा मिसळून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला ही भाजी किती दाटसर हवी किंवा किती सैलसर हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता, पण थोडीशी भाजी सैलसर असेल तर खायलासुद्धा अगदी भाकरीसंग छान लागते. तर गरजेनुसार यामध्ये मी पाणी घालते. पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भाजीला आपल्याला बारीक गॅसवर मस्त अशी उकळी घ्यायची आहे. ही भाजी ना नॉनव्हेजच्या भाजीला सुद्धा मागे सारेल एवढी भन्नाट चवीची भाजी तयार होते. चवीनुसार मीठ घालते, परत एकदा मिसळून घेते आणि बारीक गॅसवर आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची आहे. भाजीमध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे भाजीला रंग अगदी छान येतो. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बारीक गॅसवर ही भाजी उकळून घेतलेली आहे. बघता क्षणी खावीशी वाटते एवढी चमचमीत ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे. तर मस्त आपली काळ्या घेवड्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता. गरमागरम भातासोबत ना ही भाजी खरंच खूप छान लागते. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच मनापासून आवडला असेल ना तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.